मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारी इचलकरंजीत महिलांची खरेदीला उसळली गर्दी. कमळ फुले, पूजा साहित्य व फळांच्या खरेदीला मोठी मागणी. इचलकरंजीत मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार साजरा करण्यासाठी आज शहरात, विशेषतः मेन रोड परिसरात महिलांची मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. सकाळपासूनच पूजा साहित्य, कमळफुले, फळे, पत्री तसेच पारंपरिक पूजेसाठी लागणाऱ्या विविध वस्तूंच्या खरेदीसाठी महिला मोठ्या संख्येने बाजारपेठेत दाखल झाल्या होत्या. लक्ष्मीनारायण पूजनासाठी लागणाऱ्या कमळफुलांची मागणी यंदा सर्वाधिक दिसून आली. फुलं बाजारात आकर्षक पद्धतीने सजवलेली कमळफुले, झेंडू, गुलाब, मोगरा यांसह विविध पानांच्या पत्र्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्याने महिलांनी मनसोक्त खरेदी केली. तसेच संत्री, केळी, नारळ, ऊस, खजूर आणि गोडधोड नैवेद्यासाठी लागणाऱ्या फळांच्या खरेदीलाही विशेष प्रतिसाद मिळाला. पूजा थाळ्या, अगरबत्ती, कापूर, पंचामृत साहित्य, हळद कुंकू, रांगोळी व घर सजावटीच्या साहित्याच्या दुकानांवरही ग्राहकांची मोठी गर्दी होती. मेन रोड, फुलं बाजार, गल्लीबोळ तसेच रस्त्याच्या कडेला वसलेल्या विक्रेत्यांपाशी सततची वर्दळ जाणवत होती. महिलांनी सांगितले की मार्गशीर्ष गुरुवार हा घरातील सुख समृद्धीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे उद्याच्या विशेष पूजनासाठी भक्तिभावाने सर्व साहित्याची तयारी केली जात आहे. संपूर्ण बाजारपेठ सणाच्या आणि धार्मिक उत्साहाने नटलेली असून वाढलेल्या खरेदीमुळे व्यापाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.